ब्रेक का मारला? भरपाई करके दे, मेरे को नहीं पता. भरपाई करके दे, मेरे को नहीं पता.
माझ्या मनाचं काही नाहीये. जे मोटर व्हेकल ऍक्टमध्ये लिहिलंय तेच मी तुम्हाला सांगतो. आता जसं की तुम्ही व्हिडिओत पाहिला, हा बाईकवाला जो आहे तो जाऊन जो आहे तो समोरच्या गाडीला ठोकला आणि त्याला सांगतो भरपाई दे, अर्जंटली का ब्रेक मारला, तर तसं अजिबात नाही आहे. ॲज पर रूल जो मागून ठोकतो त्याचीच नेहमी चुकी मानली जाते, कारण की लॉ असं पकडतो की जो मागून चालवणार आहे त्यांनी तो त्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांनी समोरच्या गाडीमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये डिस्टन्स ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. समोरचा जर अर्जंट ब्रेक मारतो तर त्या हिशोबाने तुम्ही डिस्टन्स ठेवा, जेणेकरून तुम्ही देखील थांबाल. आणि हे सगळं तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवेन. लॉच्या हिशोबाने जो मागून गाडीला ठोकते त्याचीच संपूर्ण जिम्मेदारी असते. आता इकडे जे ते बाईक आणि टेम्पो होता, परंतु कधी कधी कार आणि कार असते. अशा वेळेला तुम्ही जर कशा काही सिच्युएशनमध्ये अर्जंटली ब्रेक मारला आणि मागून येऊन तुम्हाला जर कोणी हिट करते तर अशा वेळेला ती संपूर्ण चुकी ॲज पर लॉ ही मागच्याची मानली जाईल आणि संपूर्ण डॅमेज देखील त्यांनीच भरून देणं गरजेचं आहे. ह्यामध्ये आता तो डॅमेज स्वतः पे करतोय की त्याचा इन्शुरन्स पॉलिसीमधून देतोय, हा त्याचा सर्वस्वी प्रश्न आहे. प- परंतु अशा वेळेला मागच्यानी ज्यांनी ठोकला आणि तो नाकारतो आहे मी काहीच देणार नाही, अशा वेळेला व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, त्याच्या गाडीची नंबर प्लेटचा व्हिडिओ काढा. तो अशा वेळेला हिट अँड रन केसमध्ये येऊन जाईल जर- जर त्यांनी ती रिस्पॉन्सिबिलिटी, ती जबाबदारी घेतली नाही तर. त्यामुळे तुमच्या जवळ प्रूफ असणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ रेकॉर्डिंग करा आणि त्यांच्या आधार कार्डचा किंवा त्याचा ड्रायव्हिंग लायसन्सचा एक व्हिडिओ किंवा फोटो घेऊन ठेवा, जेणेकरून जर तुम्हाला फ्युचरमध्ये तुम्हाला त्यांच्याकडनं पैसे घेण्यामध्ये किंवा भरपाई घेण्यामध्ये खूप जास्त मदत अ, होईल. आणि जर तो नाही करत आहे, भरपाई वगैरे करून सोडून देते, तुम्ही सगळं मिटवताय तर गोष्ट संपली. परंतु तो नाही करत आहे तर अशा वेळेला तुम्ही एफ आय आर देखील करू शकता आणि सो- तुम्हाला संपूर्ण लॉचा जो आहे तो सपोर्ट ह्यामध्ये मिळून येईल. त्यामुळे कधीही एखाद्या गाडीच्या मागे चालताय तर अशा वेळेला सेफ डिस्टन्स ठेवून चाला. तुम्ही जर चुकून जाऊन एखाद्या गाडीला हिट केला तर जबाबदारी ही तुमची मानली जाईल. हे आपल्या भारतीय लॉ मध्ये आहे. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो, समोरच्या गाडीमध्ये आणि आपल्यामध्ये जे आहे ते दोन ते तीन सेकंदाचा गॅप ठेवायचा आहे. असं डिस्टन्स जास्त ठेवा, जेणेकरून जे आहे ते समोरच्यानी जर अर्जंट ब्रेक मारला काही कंडिशनमुळे, काही सिच्युएशनमुळे, तर अशा वेळेला तुमच्याजवळ जास्त स्पेस आहे थांबण्यासाठी. जर आपल्याला मागून कोण ठोकतोय त्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती मानली जाईल.